बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ हजारो स्त्री पुरुषांचा डहाणू तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. आज मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी पालघर जिल्ह्यातील डहाणू तहसील कार्यालयावर हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या स्त्री पुरुषांचा संतप्त मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा भाजप सरकारने आणलेल्या हुकुमशाही स्वरूपाच्या जनसुरक्षा विधेयकाचा तीव्र निषेध करण्यासाठी काढण्यात आला होता. डहाणूतील सागर नाक्यापासून डहाणू तहसील कार्यालयावर हजारो लोकांचा मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, कष्टकरी संघटना, भूमिसेना, आदिवासी एकता परिषद, वाढवण बंदर विरोधी कृती समिती या सर्व पक्षांचे व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. Tej Maharashtra News साठी शिवप्रसाद कांबळे, पालघर.
संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार, आमचा हक्क मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरणे हा आमचा अधिकार आहे. हा अधिकार हा अधिकार सुद्धा सामान्य जनतेच्या हातातून हिसकावून घेण्याचे कारस्थान सुरू केलेलं आहे. आज सामान्य जनतेवर अन्याय अत्याचार, शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शिक्षणाचं बाजारीकरण या सर्व जनसामान्याचे जे काही अधिकार आहेत ते हिरावून घेण्याचं काम सुरू केलेलं आहे सरकारने. आणि त्यांच्या विरोधात जर आवाज उठवला, हा आवाज उठवू नये, सामान्य जनतेची अभिव्यक्ती हे दाबण्याचे कारस्थान या राज्य सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून हे जनसुरक्षा विधेयक कोणत्याही परिस्थितीमध्ये या राज्यातील, या देशातील जनता ही मंजूर करू देणार नाही, पारित करू देणार नाही. जरी सभागृहामध्ये त्यांचं बहुमत असलं तरी रस्त्यावर जनसागर उतरणार आहे आणि ही सरकारची या सबंध जनसामान्यांची गाठ आहे. आणि म्हणून आजच्या या जनसुरक्षा विधेयकच्या विरोधात संघर्ष समितीच्या लोकशाही वाचवण्यासाठी वाचवण्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, संघटना बांधण्याचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी विराट मोर्चा हा या ठिकाणी एकत्र आलेला आहे. सर्व ज्या काही संघटना आहेत, पक्ष आहेत, ते सर्व एकत्र आले आहेत. मला विनंती करू इच्छितो की सर्व माकपा चे पदाधिकारी, शिवसेना उबाठाचे पदाधिकारी, कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, वाढवण बंदर विरोधी युवा संघर्ष समितीचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आदिवासी एकता परिषद भूमी सेनेचे सर्व पदाधिकारी यांनी बॅनरच्या पुढे यायचं आहे आणि आपण या इथून डहाणू तहसील कचेरीवर आपण हा विराट मोर्चा घेऊन जाणार आहोत. आणि आपण मुख्यमंत्र्यांना पत्र देतोय, परंतु या तालुक्याचे तहसील यांच्या मार्फत हे आमचा मोर्चा आणि आमचा हे जनसुरक्षा विरोधी सबंध जनतेचा आवाज हा मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या डहाणूच्या तहसील हे करतील. त्या अनुषंगाने आपण सर्वजण इथून आपल्या या विराट मोर्चाची आगेकूच इथून करणार आहोत आणि डहाणूच्या तहसील कचेरीवर आपण घेऊन जाणार आहोत. तरी पुन्हा सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण सर्वांनी पुढे यायचं आहे.